Cooking and cooking with Shiva या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बनवणार आहोत अंड्याचे कालवण. प्रथम आपल्याला अंडी बॉईल करून घ्यायचे आहेत, म्हणजे उकडून घ्यायचे आहेत. वाटण करून तयार करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, कांदा, लसूण, आलं हे सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. त्यामध्ये कांदा पहिला फ्राय करून घेणार आहोत गोल्डन ब्राऊन. लसूणही त्यात घालणार आहोत आणि आलंही घालणार आहोत. सर्व साहित्य गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खोबरे आपल्याला घालायचं आहे आणि खोबरेही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. कोथिंबीरही ॲड केलेली आहे आणि तीही जराशी परतून घेतलेली आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला तीळ घालायचे आहेत. सर्व साहित्य तळून घेतल्यानंतर अर्धा टोमॅटो ॲड केलेला आहे, त्यामुळे चांगलं टेक्स्चर ग्रेव्हीला येतं, म्हणजे करीला येतं. मसाला वाटून झाल्यानंतर कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आणि 1 चमचा जिरे फोडणीसाठी घालायचा आहे आणि हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. इथे मी लाल तिखट, घाटी मसाला, मीठ, हळद मीठ आणि धणे जिरे पूड आणि गरम मसाला घातलेला आहे आणि चांगलं 2 ते 3 मिनिटे परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, 2 ते 3 मिनिटं मसाला परतल्यानंतर किती छान तवंग भाजीवर आलेला आहे, म्हणजे तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मसाला परतल्यानंतर आपल्याला 1 ग्लास पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि ते याच्यामध्ये ओतायचं आहे मसाल्यामध्ये. कालवणाला एक उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अंडी घालायची आहेत. सोललेली अंडी मी इथे घातलेली आहेत आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपल्याला हे कालवण उकळून द्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं कालवण उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान तवंग आलेला आहे आणि त्यानंतर आपण कोथिंबीर घालून कालवण सर्व करणार आहोत. तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत हे खाऊ शकता.